मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे काजल ही किचन रूममध्ये येऊन बघते तर सकाळी सकाळी दिनकर आणि संगीता हे दोघेजणी जागी असतात आणि फराळाचं बनवत असतात. आणि काजल म्हणत असते, काय आई बाबा, आज सकाळी सकाळीच फराळाचं करत आहात आणि खरंच किती छान सुगंध वास सुटला आहे, मी तर चकली खाणार आणि हे सर्व काही फराळाचं तुम्ही रात्रभर जागून बनवलं की काय, असं म्हणत असती. असं दिनकर हो असं म्हणत असतो. तर लगेच काजल म्हणत होते, आता तुम्ही असं काहीही करायचं नाही, आता तुम्ही जाऊन आराम करायचा आहे दोघांनी पण सुद्धा. तर लगेच संगीता म्हणू लागते, हो आता एवढी भांडी घासणं झाली की झालं सर्व, मग आरामच करायचा आहे. तर लगेच काजल म्हणू लागते, नाही भांडी वगैरे काही नाही, आता फक्त दोघांनी आराम करायचा. असं म्हणतच काजल ही दिनकरला आणि संगीताला आराम करण्यासाठी पाठवत असते आणि स्वतः सर्व काही आवरण्यास तयार होते. तर सोहम हा रजनीला विचारू लागतो, आई तू लोणचं नाही का गं बनवलं? तर रजनी म्हणू लागते, अरे बनवायचं आहे आणि उरलेलं सुद्धा 3 महिने पुरेल एवढं आहे आणि लोणचं मुरायला सुद्धा 3 महिने तर लागतातच मग, आणि तुला एवढी काय घाई पडली? तर सोहम म्हणू लागतो, अगं आई तू लोणचं बनवतेस ना, सर्व प्रोसेसचे मला चित्र काढायचे आहे त्यामुळे, आणि मला सांग. तर लगेच रंजिता म्हणत असते, हो मी जेव्हा लोणचं बनवेल ना तेव्हा नक्कीच तुला सांगेल. तर नैना कलाला विचारलं लागते, कला तू आज जेवण काय बनवणार, जेवणाला काय बनवणार? तर लगेच कला ही मेनू सांगत असते. तर लगेच नैना म्हणत असते, शी मला नाही खायचं, माझ्यासाठी काहीतरी नवीन बनव, माझ्यासाठी पनीरची भाजी बनव. तर लगेच कला म्हणत असते, अगं आई बनवते तसं मी मेनू तुझ्यासाठी बनवते. तर लगेच नैना म्हणत असते, नाही मला पनीरची भाजी बनव. तर तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैतच्या हातामध्ये एक कागद असतो आणि अद्वैत म्हणतो, नैना हे तुझ्यासाठी. नैना खूप खुश होते, नेमकं आहे तरी काय? तर नैना ते खोलून बघते तर नैनाला धक्का आणि तो कागद उघडून बघतो तर ते एक हाराचं बिल असतं. आणि लगेच नैना म्हणत असते, हे काय आहे अद्वैत, हे जे तू हार घेतलास ना त्याचं बिल. लगेच नैना म्हणू लागते, घरच्यांना असं कोणी बिल देतं का, आणि तुला बिलच द्यायचं होतं तर मला हार का दिलास? तर अद्वैत म्हणत असतो, मी तो हार मी दिला नाही, तो तू माझ्याकडून मागून घेतलास. आणि कुणीही जर दुकानातून काही सामान घेतलं असेल तर त्यांना बिल देणं हे आमच्या घरचा रूल आहे. आणि जर खरेने जर काही घेतलं असतं तर मी ते बिल मी पे केलं असतं. आणि आता तू ठरव, तू करायचं पे की राहुलने करायचं, कारण आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये सर्वांना सॅलरी देतो, तशी राहुल आणि मी आम्हीसुद्धा सॅलरी घेतो, त्यामुळे प्रत्येक आपापला खर्च हा स्वतःच्या सॅलरीतूनच कटायला हवा. असं म्हणतच नैना आणि अद्वैत राहुलला म्हणत असतो, राहुल बरोबर आहे ना? तर राहुल हा हळूच आवाजात हो असं म्हणत असतो. तर इकडे रोहिणीला मात्र खूप राग आलेला असतं आणि आता त्यामुळे तू बिल देणार की राहुल देणार हे तुम्ही दोघंजणं ठरवा. आणि बिल पे करा. कला मात्र खूपच खुश झालेली असते आणि अद्वैत म्हणू लागतो, हे या घरचे नियम आहेत आणि मी नियमांना धरूनच चालतो, बरोबर ना आबा? तर आबा हो असं म्हणतात. अंजू लगेच नैनासाठी दूध घेऊन आलेली असते. तर नैना म्हणत असते, मला नाही घ्यायचं असं म्हणतच रागाने तिच्या रूममध्ये तिथून निघून जाते. नैना ही स्वतःच्या रूममध्ये येते आणि सर्व सामान रागाने फेकून देऊ लागते. तेवढ्यातच तिथे राहुल येतो आणि राहुल म्हणत असतो, तुला काय गरज होती त्या अद्वैत जवळून 6 लाखाचा नेकलेस घेण्याची? तर नैना म्हणू लागते, मला काय माहिती तो अद्वैत माझ्या हाती बिल देणार म्हणून, आणि हे सर्व काही तुझ्यामुळे होते, कारण ॲक्च्युली हा हार तर तू मला गिफ्ट करायला हवा होता, कारण लग्नाच्या आधी किती मोठमोठाली स्वप्न दाखवलीस तू मला, आणि आता साधं गिफ्ट तर नाही तर साधा वेळसुद्धा देत नाही आहेस, आणि हे सर्व काही फक्त तुझ्यामुळे होत आहे असं नैना राहुलला म्हणत असते. तेवढ्यातच सौरभचा मेसेज येतो. तर लगेच नैनाही घाबरते आणि राहुलला म्हणत असते, हे बघ राहुल, माझं खूप डोकं दुखत आहे आणि त्यामुळे मला एकटी. तर इकडे अद्वैत हा ऑफिसमध्ये जाण्यासाठी तयारी करत असतो. तेवढ्यातच कला तिथे अद्वैतला कॉफी देण्यासाठी आलेली असते. तर अद्वैत म्हणत असतो, मी तुझ्याकडे कॉफी मागितली का? परत म्हणशील की तुझ्यासाठी मी कॉफी घेऊन आले. कला म्हणू लागते, याचं उत्तर मी एकदम सनसनीत देऊ शकते, पण मी नाही देणार, कारण आजच तू मला एवढं मोठं सरप्राईज दिलं. मला वाटलं जो काही प्रकार झाला तो तू घरच्यांच्या कानावर घालशील आणि राडा करशील, पण तू तसं न करता एकदम एकदम पद्धतीने समजूतदारपणे सर्व काही निर्णय घेतला आणि त्या नैनाताईला एकदम तिच्या भाषेतच तिला उत्तर दिलं. असं आता परत हे असं करण्याची ती हिंमत करणार नाही. आणि हे सर्व काही नैना ऐकत असते आणि नैना म्हणत असते, म्हणजेच अद्वैतचे कानं ही कलाच भरते तर, आणि कलाच्या सांगण्यावरूनच अद्वैतने माझ्या हाती बिल दिलं, इथं लिहिला तर मी बघणारच असं म्हणतच नैना तिथून निघून जाते. अद्वैत म्हणत असतो, तुला काय वाटलं जगामध्ये फक्त तू एकटीच हुशार आहेस का? आणि तू तर सतत म्हणत राहतेस ना मला दुसऱ्याच्या मनामधलं कळतं, तसं काहीही नाही, उगाच माज दाखवत जाऊ नकोस. तर कला म्हणत असते, तू जगासाठी असशील गुड बाय, पण मलाही माहिती आहे नेमकं कोण माज करते ते. तर अद्वैत म्हणत असतो, हे तू मला सांगण्याची गरज नाही आहे, कित्येक गेल्या वर्ष किती वर्ष झाले मी बिझनेस सांभाळतोय आणि कोणाशी कसं डील करायचं हे मला चांगलंच माहिती आहे. तर कला म्हणत असते, ते तर दिसतंय, सतत तुझं चालू असतं, मी माझं माझं हे माझं ते, आणि ते तर मला दिसतंच आहे, आणि जा ना ऑफिसमध्ये, आता तुला उशीर होत नाही आहे का? तर अद्वैत म्हणत असतो, जातच आहे, मला ती कॉफी प्यायची नाही, थंड कॉफी मी पित नाही असं म्हणतच अद्वैत तिथून निघून जातो. तर कला त्या कॉफीकडे बघतच राहत असते आणि कॉफी पिऊन बघते तर कॉफी खूप कडू लागते. तर लगेच कला म्हणत असते, हा कॉफी कडू कॉफी पिऊनच कडू झाला, आगाव कुठला. तर लगेच अद्वैतही म्हणत असतो, अति. इकडे दिनकर आणि संगीता हे दोघेजणी फराळाचं भरत असतात. तिथे काजलसुद्धा बसलेली असते.
तर दिनकर म्हणत असतो, या डब्यामध्ये बस झाले का लाडू? तर संगीता म्हणत असते, अहो आणखीन भरा, तिकडे चांदेकरांच्या घरामध्ये प्रत्येकाच्या दोन दोन तरी वाट्यावर आले असते आणि माझ्या नैनीसाठी निदान 8-12 8-10 तरी उरले पाहिजेत असं म्हणत. तर लगेच काजल म्हणत असते, अगं मम्मी पण तू तर नैनाताईसाठीच बनवणार होतीस ना मग? तर लगेच संगीता म्हणू लागते, अगं तुझं लग्न जेव्हा झालं ना तेव्हा तुला कळेल, असं नाही चालत. जेव्हा आपण आपल्या लेकीला बनवतो ना तेव्हा त्यांच्या सासरीसुद्धा सर्वांना द्यावं लागत असतं. तर इकडे काजल म्हणत असते, मी लगेच डबे देऊन येते. तर संगीता काजलला म्हणत असते, हे बघ तिथे जाऊन वायफळ बडबड करायची नाही आणि पटकन गपचूपपणे कलाजवळ नाही तर नैनीजवळ हे डबे द्यायचे आणि तिथून लगेच पलटी मार. आणि हे जे काही तू टोपी घातलीस ना ती टोपीसुद्धा घालायची नाही आजोबासमोर, ते चांगलं वाटणार नाही, ही टोपी घालूनच जायचं असं खूप काही संगीता ही काजलला सांगत असते. तर लगेच काजल हात जोडून म्हणत असते, खरे बाई मी जाऊ का आता, खूप उशीर झालाय. तर संगीता म्हणत असते, हो जा, पण मी जे काही सांगितले ते लक्षात ठेव, कारण या तुझ्या बडबडीमुळे तिकडे तुझ्या बहिणीला त्रास होईल, ते लोक तुझ्या बहिणीला बोलतील असं म्हणतच लगेच काजल ही ते डबे घेऊन तिथून निघून जाते. आणि जात असताना काजल संगीताला म्हणत असते, खरे बाई तुम्ही तुमचीसुद्धा आता बडबड थोडी कमी करा आणि मी येते आता. इकडे कला ही तिचं डिझाईनचे फोटो काढून तिच्या मोबाईलमध्ये घेत असते आणि सानिकाला फोन करते. तर सानिका म्हणत असते, हां बोला मॅम, मी आता तुम्हालाच कॉल करणार होते, त्या दिवशी जे बोलायचं होतं त्या दिवशी काही तुम्हाला कळालं नाही का? तर लगेच कला म्हणत असते, मला सर्व काही कळालं आणि डिझाईनसुद्धा तयार आहे. तर सानिका म्हणत असते, एवढ्या लवकर डिझाईन तयारसुद्धा आहे, तर तेवढ्याच अर्जंटसुद्धा होत्या, पण ठीक आहे मग तुम्ही मला पाठवा. तर लगेच इकडे कला म्हणत असते, मी तुला पाठवते, त्याच्यामध्ये काही जर बदल करायचा असेल तर ते मला सांग, लगेच मी तुला मोबाईलवरती पाठवते. लगेच फोन ठेवून लगेच कला ही सानिकाला सर्व काही डिझाईन ही पाठवून देत असते. तर इकडे सोहम हा चित्र काढत असतो, तेवढ्यातच तिथे काजल येते आणि काजल म्हणत असते, काय मित्रा काय चित्र काढलंयस, खरंच ओरिजिनल कोणता आणि पेंटिंग कोणती हे तर कळतच नाही. तर लगेच सोहमसुद्धा काजलसोबत मजाक करत असतो आणि दोघेजण एकमेकांसोबत मस्ती आणि मजाक सुरू असते. तर लगेच सोहम म्हणत असतो, आज काय स्पेशल आहे बरं? तर लगेच काजल म्हणत असते, तुला कसं कळालं? तर सोहम म्हणत असतो, तू दरवाजातून आलीस ना म्हणून म्हटलं, नाही तर एरवी बाल्कनीतून उडी मारून येत असतेस. तर लगेच काजल म्हणत असते, आज खरेबाईचा आदेशच तसा होता, कारण खरेबाईने नैनाताईसाठी खूप फराळ पाठवलेला आहे आणि मी जर तिथून उडी मारून आले असते सर्व फराळ सांडला असता, खरेबाईची सर्व मेहनत वाया गेली असती, त्यामुळे मला दरवाजातूनच यावं लागलं. तर इकडे सोहम आणि काजल हे दोघीजणीही खूपच मस्ती करत असतात. तर दोघेजणही मस्ती करत असताना तेवढ्यातच तिथे रोहिणी येते आणि रोहिणी त्या दोघांची मस्ती बघते आणि म्हणत असते, अरे बापरे, मी हे काय बघते, म्हणजे या दोघांमध्ये नेमकं चाललं तरी काय आहे? आणि या दोघांमधले जे चाललं आहे त्याच्यातून तर दुसराच निष्कर्ष निघतो आणि असं जर असेल तर मला यामध्ये काडी टाकावीच लागेल आणि श्री तर या दोघांच्या लग्नाला कधीच तयार होणार नाही आणि त्यामधून तर हा सोहम तर या मुलीच्या मागेच जाईल आणि एक काटा तर माझ्या राहुलच्या मधात, असं करून एक एक करून सर्व काटे की मी माझ्या राहुलच्या रस्त्यातून बाहेर करील असं म्हणतच लगेच रोहिणी ही आतमध्ये निघून जाते. असं म्हणतच लगेच रोहिणी ही श्रीकाकाच्या रूममध्ये जाते आणि श्रीकाकाला म्हणत आणि काजल ही हॉलमध्ये येते आणि हॉलमध्ये आल्याच्या नंतर हॉलमध्ये तिला कोणीच दिसत नाही. काजल विचार करते, मी कलाताईच्या रूममध्ये जाऊ का नको, परत राडा होईल, त्यापेक्षा इथेच बसलेलं बरं असं म्हणतच ती विचार करते आणि तिथे सोफ्यावरती बसते. इकडे श्रीकाकाच्या रूममध्ये रोहिणी आल्याच्या नंतर लगेच म्हणत असते, अरे वा. श्रीकाका म्हणत असतात, तू कशी इकडे? तर लगेच रोहिणी म्हणत असते, या भावाला कधी आठवण येत नाही आहे का बाई? असं म्हणतच लगेच रोहिणी ही श्रीकाकाला त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी सांगत असते आणि म्हणत असते, आपण किती फिरायला जायचो जेव्हा आपण लहान होतो तेव्हा, आता चल आपण आजही फिरायला जाऊ. लगेच श्रीकाका म्हणत असतात, अगं आज सर्व काही आहे, फक्त वेळच नाही आहे. रोहिणी म्हणू लागते, वेळ तसा मिळत नाही, वेळ काढावा लागतो, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत फिरायला चल असं म्हणतच आपण दोघंजणं बहीण भाऊ कधी फिरायला गेलो नाही अजून, तर चल आता फिरायला असं म्हणत रोहिणी ही श्रीकांतला फिरायला घेऊन जाते. तर इकडे काजल ही सोफ्यावर पाय ठेवून बसलेली असते. तेवढ्यातच तिथे रोहिणी येते आणि रोहिणी म्हणते, ए मुली, तू अशी आमच्या घरात घुसून बसलीच कशी सोफ्यावरती, आणि ही काय पद्धत आहे दुसऱ्यांच्या घरामध्ये पाय वर करून बसणे, आणि घाणीत पाय बुडून आली असेल आणि आमचा सोफा खराब होईल. तर लगेच काजल उठते आणि म्हणत असते, तुम्ही काय आणि मी काय, आपण तर रस्त्याहूनच चालतो ना, आणि कुणी काय मुद्दाम घाणीत पाय टाकतं का, घाण ही पायाला लागत असते. रोहिणीला मात्र हे बोलणं ऐकून खूपच राग येतो आणि लगेच रोहिणी ही श्रीला म्हणत असते, बघ श्री कशी वर तोंड करून उत्तर देत आहे ते, आणि या मुलींना तर यांच्या मायबापाने शिस्तच ठेवली नाही. तर लगेच श्रीकाका म्हणत असतात की हो ना, आणि यांच्या आईवडिलांनी या तिन्ही मुलीवर काय संस्कार केले काय माहिती, आणि हे संस्कार घेऊन या अशा उधळताय. तर लगेच काजल म्हणू लागते, एक मिनिट, मी तुम्हाला इकडे भेटायला आलेच नाही आहे, मी माझ्या बहिणीला भेटून झालं की मी इथून जाणारच आहे, आणि लगेच अशा भाषेत आमच्या इथे बोलायचं नाही असं म्हणतच लगेच श्रीकाका म्हणत असतात, आणि या पद्धतीने तू माझ्याशी बोलू शकत नाही. लगेच रोहिणी हिला सिक्युरिटीला बोलव आणि हिला धक्के मारून बाहेर काढ, अशी इथून जाणार नाही. सर्वच जण घरातील गोळा होतात आणि काजल म्हणू लागते, एक मिनिट, मी आधीच तुम्हाला सांगितले मी माझ्या इथे बहिणीला भेटायसाठी आली आणि माझ्या बहिणीला भेटून झालं की मी इथून जाणारच आहे. तर नैना ती काजलकडे बघते आणि म्हणत असते, ही कशाला आली इथे आणि अशा अवतार घेऊन आलीच कशाला इथे. तर इकडे रोहिणी ही काजलच्या हाताला पकडते आणि काजलला घराबाहेर काढते. तेवढ्यातच इथे कला येते आणि कला म्हणते, एक मिनिट. तर हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, रोहिणी ही सिद्ध करत असते की काजलनं चोरी केलेली असते आणि लॅपटॉपमध्ये सर्व काही CCTV footage दाखवलेलं असतं. तर सर्व घरातील सर्वच जणांना असं वाटत असतं की खरंच काजलने चोरी केली की काय. तर कला म्हणत असते की मी हे प्रूफ करून दाखवेल काजलनं चोरी केली नाही म्हणून. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि जर आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.